कार मला तसं म्हणली, उठावून शेळ्या राखायच्या म्हणजे काय?
मग तुम्ही कुठं घरात, नाना कुठं गावात, तुम्हाला लगेच कळलं की नानांचा फोन स्विच ऑफ आहे म्हणून.
हां. मग आईने फोन लावल्यावर ऐकला मी बरं का, मग काय म्हणणार?
काय म्हणणार?
बंद असल्या बंद.
बंद. हा आवाज ऐकल्यावर बोललो ना मी.
कशात?
आजपासून मी मांसाहार करणार नाही, व्हेजिटेरियन होणार.
मी पण.
ही व्हेजमध्ये मोडतंय.
अंडे ना?
हम्म.
हा.
हा ते आपण कसं म्हणतो, फळाचे ना ती, होय.
फळे. हा, <laughs> हे बघा, पिवळं फळे.
अरे म्हणजे ती ही नाही ना, होय, त्यांनी ती दिलेलं आहे.
मामी, ती कुकरचा डबा आणावं एकदा येताना.
अजून शास्त्रज्ञांना सुद्धा प्रूफ नाही झालं म्हणा ती.
झालं की राव.
काय झालंय?
काय?
मांसाहार आहे म्हणून.
कोण म्हणलं?
हे काय आहे माहिती का?
हा.
आता आ किचनवर.
हा, काय सांग.
हम्म?
काय सांग ना तू.
नको, मी नाही सांगत.
नाही नाही, तू तू काय आता काय काय प्रूफ झालं कसं मला सांगा आधी, मग मी लगेच थांबितो.
नाही भाऊ, आम्हाला नाही माहित.
मग मी सांगतोय ना, मी सांगितलं की अंडा आधी कोंबड्या आधी, कोंबड्या आधी का अंडा आधी, असं म्हणतात ना माणसं. मग बरोबर आहे का नाही?
अहो, हे ना
काय?
थोडे दिवस ठेवलं ना.
पिल्लू बाहेर येतं.
मी म्हणत नव्हते बघ, हे मला म्हणायला होते.
अरे मग ती फळ आहे ना साध्या, मग तुम्हाला हीच कळत नाही, लॉजिकच नाही कळत त्याचं.
मग चला या जेवायला.
आम्ही लय हुशार नाही ते.
हा.
जास्त डोकं लावलं ना कशात पण डोक्याची मंडई होती, त्यामुळे जास्त डोकं लावायचं नाही.
झाली तर जात जा मंडायल तरी, ते तरी जवत जाईन. होय सोमा, हे सोमाला दे की काहीतरी.
त्याला व्हेज आहे ना.
व्हेज आहे ना, मग ते आपलं मागं बसतो मग तिकडे आपलं.
समाजाची आता महादेवाला जाऊन आले, समाजाची फक्त रसा रसा खाणार ती आता.
वाऱ्याकडे तोंड करून बसते म्हणते ते. होय सोमा?
मग काय आपलं खायचं लसूण कोथिंबीर.
काय खायचं?
हे काय लसूण कोथिंबीर.
तुमच्यासाठी गॅस बाहेर आणायचा, आत न्यायचा.
मग चालूच असतं ते.
आमचं बरं आहे ना.
कसं आहे, वाऱ्याकडे तोंड केलं ना. भारी ट्रिक भारी. अरे ते एक हे व्यवसाय.
तुझा सिस्टम किती भारी पण.
काय?
डोकं धुवायच्या आधी खायचं, डोकं धुतलं
मीच आहे.
झाले देव देव करायला मोकळी.
आंघोळीच्या आधी.
काय म्हणला बिझनेस तर?
ते पावावर बुर्जीन ते नाही होय, गाड्यावर गपकोनी लगेच टाकलं, अंडे फोडले की लगेच बुर्जीची प्लेट की लगेच पैसे.
आता पप्पूदाची गेली की मी लगेच जाणार आहे मागून, एक गाडा टाकणार. सकाळ सकाळ नाश्ता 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 करायचा.
11 वाजता तर 10 वाजता गाडा लागताना 6ला लागणार, 9ला बंद रात्रीचा, आणि सकाळी बी 7ला 8ला लागणार, 11 वाजता बंद.
पप्पू कितीला असं एक ऑमलेट?
20 रुपये.
20 रुपयाला नाही, 20 रुपयाला काही येत इकडं.
नाही, आता 20 रुपयाला काय येतंय? ती कॉलेजला असताना आम्हाला तवा 40 रुपयाला, 50 रुपयाला असायचं सोमा तवा 40 50 2000.
दोन अंड्याचा असेल 20 रुपये, दोन अंड्याचा.
बिना अंड्याचंच 20 रुपयाला आहे वडापाव.
हा, वडापाव 15 रुपयाच्या पुढे आता.
बिना अंड्याचं.
हा, व्हेजिटेरियन मध्ये 20 रुपये.
ए, ते नगरचा वडापाव तर कितीला झालाय आता?
कितीला?
22 रुपये.
ते मान चौकातला आणि सुट्टे कमवून ठेवले त्यांनी, 20चा एक 25 करावा नाही तर ते.
तेच तर सिस्टम आहे ना.
ते तसं नाही झालं, त्यांनी काय केलं आधी सुरुवातीला 20 रुपयाला वडापाव, म्हणजे 18 रुपयाला वडापाव होता आधी. तर आम्ही त्यांना विचारलं, म्हणलं तुम्ही मग ही सुट्टे 2 रुपयाची झंझट का ठेवली? डायरेक्ट 20च करायची ना 18 ऐवजी. ती म्हणले 20 म्हणजे लोकांना लय वाटतं, 18 रुपयाला वडापाव असला ना बरोबर 2 रुपयाचे परत पाव घेतात लोक, <laughs> बरोबर 20 रुपये होतात.
हम्म. हम्म.
म्हणजे एक व्यवसाय, बिझनेस स्ट्रॅटेजी.
बिझनेस
दोन
आपलं गड पाणी पिलं काय रे?
दोन नोकरदारांना तर बिझनेस सहज मातीत घालेल सहज.
हम्म.
कोण?
एखादी मुलगी असो, एखाद्या मुलगी जॉब करते, तिला जर 20,000 रुपये पगार असेल ना, ती इतकी मकाडते ना विचारायचंच नाही. तिची स्टाईलच बघू बघू होय पप्पूदाजी.
मग लाईफ आहे ना.
आणि एखाद्या मुलाला 50,000 पगार असू द्या, हे असू द्या, त्यांचं ही वेगळंच राहतं. पण एक पाणीपुरीच्या गाडीवाला तेवढा जास्त कमी होत असेल त्याच्यापेक्षा.
ते आपण गेलो होतो तिथं तर ते खाऊ गल्ली बोलते ती. अरे काय गर्दी ती येडेवणी तिथं.
हा, ती एफसी रोडला ना तिकडं.
हा हा.
खर्च आहे ना त्यात.
अरे खर्च गाडा उभा 3-4 लाख रुपये कमी असते ती एका दिवसात, ती कमी कमी 50 एक हजाराचं उलाढाल करतो.
ते नाव करायला पण टाइम लागतो ना.
नाही नाही, येणार येणारच ना, ज्याला जे आवडते ती खातायच, हात बंदच नाही त्यांचा असा.
हम्म. निलंगा राईस फेमस आहे सध्या पुण्यात, निलंगा राईस.
हम्म? आता मग एक काल कोणाच्या जर्सीवर अमूल होतं पप्या, कोणाच्या जर्सीवर होतं ते? मला वाटतं साऊथ आफ्रिका जर्सीवर आहे का अमूल?
हम्म.
हा, अमूल ब्रँड कुठे आहे इंडियापासून कोणत्या कोणत्या देशांनी असं वाटतं ना.
अमूल दूध.
हा, दुधाचाच ना, मग ते ब्रँड किती लांब असेल तो.
त्याला काय फरक पडत असेल का दूध 55चं 40 आल्यावर, 40चं 50 गेल्यावर काय?
ते नाव नाव एका जागेवर नाही राहिलं, किती देशांनी गेलं ते नाव.
त्यांना खरेदी करावं लागत असेल ना.
सोमादाजी प्लेट घ्यावं मामी, तुम्हाला सगळ्या भाकरी करून ठेवता.
ते गाडीच्या ह्याच्यावर सीएट सीएट आहे ना, 2 मिनिटं, सीएट आहे ना, काय ती SCAT, Rohit शर्माच्या बॅटवर काय आहे ती
प्लेट द्या का तुम्ही? इथं
सीएट.
टायर आहे ना तो?
सीएट टायर.
हा, विराट कोहलीच्या कोणता आहे?
हा.
हा ना, तेच म्हणते त्यांना.
MRF.
MRF. Rahul द्रविडच्या ब्रिटानिया असायचा
हम्म.
हे बघा, मी आता पप्पूदाजीकडून आणि सोमादाजीकडून 40-40 रुपये घेणार.
ब्रँड.
80.
हम्म.
अरे एक धंदा.
हे जेवायला.
ओ किती Kajal किती सांगितलं कोंबड्या त्यांनी, किती अंडे निघले?
अरे बापरे, त्यांचं तर काय
18,000 डेलीचे अंडे.
पुढं
खतरनाक.
हा, ते एकच गाळा आहे तो नाही का बगाडे कॉर्नरचा, ते पलीकडल्या कोपऱ्यात तो.
पुढं तिथं. हम्म.
थांब नाही.
काय निघालं भाऊ त्यातून?
गॅस बंद कर म्हणजे मला निवड.
हा, 18,000 डेली अंडे.
निघाले.
किती झाले? 6 रुपयाला धरला तर किती झाले?
हा.
लाखाची उलाढाल झाली ना ती, 1 लाख.
बघ ना, तसंच सांग ना मला.
हा,
तू सांग मला.
1 लाखाची उलाढाल मी म्हणतो एक.
मला यांची रिॲक्शन पाहिली का तुम्ही आता?
तुम्हाला विचार.
हिशोब विचारला तुम्ही, बघ ना, ते म्हणतात बघ ना तूच किती वाटत सांग.
हा होय, 8 आणि
हा आहे जाऊ आपण बघा चालायला.
मामी तुम्ही करा आपल्या नव्या रानात
वरचा शेवटच्या रुपयाचा खर्च धर.
बिझनेस टाका.
आ किती काय
नाही नाही, माझ्या डोक्यात होतं मुक्त
गावरान कोंबड्याचं, शेळ्याचं कोंबड्याचं एकत्रच होतं ते.
कोंबड्याचं. हा तेवढं खालचं आहे का? आई तिथंच बसवायची.
शेवगा लावून द्यायचा.
अंड्याव मला वाटलं
शेवगा मामी, शेवगा मामी.
<laughs> अरे म्हणजे तिथनं अंडे विकायला गावरान कोंबड्याचे अंडे.
हा अंडे नाही, त्याच्यात 2-3 बिझनेस होते ना वन टाइम.
हम्म.
अंडे कोंबडे जरी परत तुमचे पोरं कोंडावं लागते त्याच्यातच मग.
तू बघाय तिकडे, तो काय करायचं माळाला.
बरोबर.
नानांना हाय बाई हाऊस आहे नानाला.
कशाची? अंड्याची.
शेळ्या आणि कोंबड्या एकत्र करायच्या नानांना.
ना काही करू शकतो.
नानाला दम नाही निघत.
चमचे देऊ खालवाय भाकर कधी.
सोमा हा येणार आहे ना?
ये ना भाऊ मागा तू ये.
मी जेवून येऊ का?
हा ये.
कुठून येऊ?
त्यांचं असं म्हणणं आहे, खाऊ दे बुवा आता आम्हाला.
बरं बरं, मी बास करणार आहे आता.
<laughs> मी
ती काय म्हणतात?
काय
आणि तुझं काय नियोजन, माळाला टाकायची का
काय
माळाला काय आला खाली ती खालचं
मग?
म्हणजे आम्हाला ठेवते की माळा
तेवढं का,
पण एवढं नक्की खरं आहे बरं का, मामींनी जर खरंच बिझनेस चालू केला ना, मामा मामी तुम्हाला तिघांना नाही ऐकणार,
लिहून.
टॉपवर जाते त्या त्यांना.
टॉपवर असते ती.
खालचं तेवढं आहे ना तेवढं त्यात मुरुम आहे ऑलरेडी मध्ये.
ते बिझनेस नाही, ते 300 रुपये कामान जाऊ शकते.
बघ आई काही काही पण म्हणते तुला.
काही म्हणते ती. 4 दिवस झाले माझ्या फोनला गेलाच नाही.
आज तर डायरेक्ट म्हणजे पैसे देते पण बॅलन्स टाक. आणि मी काय म्हणलं होतं, पगार नाही झाला म्हणून थांब.
मग चला तुमचा आवरा.